चांधई येथे राहणारे महेश बंडू थेर हे संध्याकाळी आपल्या गुरांना चरावयास घेऊन जात होते. त्यावेळेस विजेच्या खांबावरील तार तुटल्याचे लक्षात आले नाही. पण जसे सर्व प्राणी विजेच्या धक्क्याने थरथरायला लागले तेव्हा शेतकरी महेश थेर यांच्या विद्युत तार तुटल्याचे लक्षात आले. स्वतःचा जीव धोक्यात घालून सर्व गुरांपैकी काही गुरांना वाचवण्यात त्यांना यश आले, परंतु तीन म्हशी या तारांमध्ये अडकून राहिल्याने त्यांना वाचवता आले नाही. त्या विजेच्या धक्क्याने मृत्युमुखी पडल्या. गाभण असलेल्या या म्हशी मेल्याने शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झाले आहे. झालेल्या नुकसानाचे महावितरणने भरपाई करून द्यावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे.
राहणारे. साडेपाच वाजता म्हशी सोडल्या होत्या, चरायला चालल्या होत्या. तेवढ्यात वरून लाईन पडली, ते त्या तीन म्हशी मृत्यू झाल्या. तीन म्हशी मृत्यू झाल्या आहेत. त्या तीन लाखाच्या आसपास आहेत. सरकारने याची मदत करावी.
Karjat Live Naresh Kolambe, कडा.